सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं.
कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात.
याच वाक्यापासून वादाला सुरुवात झाली आणि लोक म्हणू लागले महायुतीत मिठाचा खडा. लोक नव्हे, मीडिया म्हणू लागली महायुतीत मिठाचा खडा. खास करून सोशल मीडियावरती हा मिठाचा खडा महायुतीच्या दुधामध्ये पडल्याचं सांगितलं जाऊ लागलं. आणि मग काय, महायुतीचं दूध नासणार याची चर्चा सुरू झाली. आता नासेल न नासेल माहीत नाही, पण चर्चा करणाऱ्याने सुरू केली. संभ्रम निर्माण करून काहीतरी वातावरण दूषित करण्याचा हा प्रकार होता की खरंच महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे, जरा कळायला पाहिजे, समजायला पाहिजे. हा, एकनाथ शिंदेंच्या मनात मुख्यमंत्रीपद गेल्याची खंत असणार याविषयी शंका नाही. देवेंद्र फडणवीसांच्या मनात एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होऊ शकतील याविषयीची भीती असू शकेल, व्यक्ती तितक्या प्रकृती, या दोन्ही गोष्टी असू शकतील. पण या दोन गोष्टीचा परिणाम हा महायुतीवर होणार आहे का? त्याचं कारण सांगतो. महायुती ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची नाही आहे. महायुती ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळं यात दोन व्यक्तीच्या वादामध्ये मिठाचा खडा पडला आहे असं समजण्याचं काही कारण नाही. पण तरीही मिठाचा खडा पडल्याची जोरदार चर्चा सुरू होते. आता या सगळ्यामध्ये हे काय होतं जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. डहाणू भागामध्ये एकनाथ शिंदेंची सभा झाली. या सभेमध्ये एकनाथ शिंदे जे बोलले ते जसंच्या तसं ऐका.
सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली, रावणाची लंका जळून खाक झाली, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं.
ऐकलं? यात एकनाथ शिंदे असं म्हणाले की अहंकार, रावण जाळलं पाहिजे. आता रावण एकनाथ शिंदे कोणाला म्हणाले, मीडियाने कोणाला ठरवलं?
मीडियानी रावण ठरवलं फडणवीसांना, फडणवीसांचं गाव म्हणजे लंका मीडियानी ठरवून टाकलं आणि मग याविषयी जोरदार चर्चा सुरू झाली. हे का घडलं तर नगरपंचायत, नगरपालिका या निवडणुकांच्या मध्ये महायुती म्हणून हे महायुतीतलेच पक्ष एकमेकांच्या समोर उभे राहिले. जागा वाटप शक्य नाही, विनाकारण वाद, पुन्हा पक्षात फूट, सामान्य कार्यकर्त्यांची नाराजी, यापेक्षा आपला आपला लढा, ताकद दाखवा आणि आलेले एकत्र या, हे धोरण त्यांनी ठरवलेलं होतं. बरं, जेव्हा अशा स्वरूपाच्या लढाईच्या मध्ये जी आपल्या मित्रांच्या सोबत लढायची असते त्यात भाषा कुठली असावी, काय असावी याबाबतची स्पष्टता करण्यात आलेली होती. म्हणजे आपण एकमेकांचे शत्रू नाहीत तर विरोधात लढतो आहोत एवढंच लक्षात ठेवावं असं सांगण्यात आलं होतं. बरं, या रावण लंका यावर देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य काय होतं ते पण ऐका.
कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही, आपण लंकेत राहतच नाही, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात.
ऐकलं? ते काय म्हणाले की आपण लंकेत राहत नाही, आपण रावणाचे नाही आहोत, आपण रामाचे सैनिक आहोत. म्हणजे विचार करा, एकनाथ शिंदे जे वाक्य बोलले ते कोणासाठी हा भाग वेगळा, मीडियाने उचललं ते फडणवीसांना डकवलं. फडणवीस काय म्हणाले की आपण रावण नाहीत, आपण रामाचे अनुयायी आहोत, आपण लंकेत राहत नाही. त्यामुळं कोणाची लंका जाळली काय न जाळली काय आपल्याला काय, उलट लंका जाळणाऱ्यांच्याच मागे आपण आहोत, लंका जाळणाऱ्याच्याच भागातले आपण आहोत, हे फडणवीसांनी स्पष्ट केलं. मग फडणवीसांची शिंदेंवर टीका या अर्थाने ते घेतलं. फडणवीस काय म्हणाले, ते लंका जाळणार आहेत तर जाळू देत, काय फरक पडतो, आपण लंकावाले नाहीत, आपण रामवाले आहेत. उलट शिंदेंच्या लंका जाळण्याच्या कृतीला देवेंद्र फडणवीसांनी भाजपवरची टीका असं समजू नये असं कार्यकर्त्यांना समजून सांगितलं. पण या मीडियावाल्यांनी हीच टीका फडणवीसांनी शिंदेंवर केली असं दाखवलं. बरं, स्वतः शिंदेंनी याबाबतचा अधिकृत खुलासा केला. काय बोलले ते ऐका.
पण
जे काय आहे आणि अहंकार जो आहे, अहंकार माणसाला संपून टाकतो. अहंकाराने रावणाची लंकाही जळाली. तरी सुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत, माझ्यावर जे टीका करतायत, मला पाण्यात पाहतायत, त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता तर मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झाले. उठता झोपता एकच एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही.
बरं, या बातमीला सुद्धा कसं सांगायचं की शिंदे म्हणाले लंका जाळणारच? मुळात शिंदेंनी लंका कशाला म्हटलं, कोणाला म्हटलं, अहंकार कोणाचा म्हणतायत, अहंकाराने रावणाचा नाश कसा झाला होता, हा अहंकारी रावण शिंदेच्या दृष्टीनं कोण आहे? स्वाभाविक आहे ते आत्तापर्यंत उद्धव ठाकरेवरच ही टीका करत आलेले आहेत. शिंदे मुख्यमंत्री झाल्याचं बघवलं नाही असा कोण व्यक्ती महाराष्ट्रात आहे? मी सांगायची काही गरज आहे का? तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहित आहे. म्हणजे शिंदेंनी टीका केली कोणावर, ती डकवली गेली कोणाच्यावरती, यांनी ती टीका स्वीकारून ती आपल्यावर नाही ज्याच्यावर आहे त्याला लागेल असं सांगितलं, पण यांनी पुन्हा शिंदेंवर टीका केली असं सांगितलं. असा सगळा प्रकार हा मिठाचा खडा म्हणूनच टाकला जातोय. पण लक्षात ठेवा, युतीच्या दुधात तुम्ही जो खडा टाकताय ना तो मिठाचा नाही आहे. चुकून काय झालंय माहित आहे, तुम्ही खडीसाखरेचा खडा मिठाचा म्हणून टाकलाय. युतीचं दूध अधिक गोड होतंय, नासायचं नाव घेत नाही आणि तुम्हाला नासलेल्या दुधाचा कलाकंद खायला मिळेल अशी अपेक्षा धरून वाट बघत असाल तर ते होणार नाही, कारण त्याची बासुंदी होणार आहे. खडीसाखरेचा खडा मोठा ठरणार आहे. नमस्कार.